हिंदुत्ववादी संघटनेने लक्षतीर्थ वसाहतीतल्या अनधिकृत प्रार्थना स्थळावर कारवाई करण्याची मागणी केली. यानंतर kolhapur महानगरपालिकेनं आज कारवाईला सुरुवात केली. महापालिकेने कारवाई सुरू केल्यानंतर या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांकडून या कारवाईला विरोध केला जातोय. प्रार्थना स्थळावर कारवाई होऊ नये यासाठी मुस्लिम समाज आक्रमक झाला. यामुळे प्रार्थना स्थळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. महापालिकेचा अतिक्रमण विभाग या ठिकाणी कारवाई करण्यासाठी पोहोचला होता. करवीर तहसीलदारांनी लक्षतीर्थ वसाहत परिसरात एकशे चव्वेचाळीस कलम लागू केले. पोलिसांनी या ठिकाणी या परिसरात जाण्यासाठी नागरिकांना मज्जाव केलाय. प्रार्थना स्थळावर कारवाई होऊ नये यासाठी मुस्लिम समाजानं महानगरपालिकेसमोर ठिय्या मांडला होता. यावेळी महानगरपालिका परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दुपारी मुस्लिम समाजातील प्रतिनिधींशी चर्चा होईपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई थांबवल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. यानंतर येथील मुस्लिम समाज मोठ्या संख्येने मुस्लिम बोर्डिंगकडे रवाना झाला. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांसोबत मुस्लिम समाजाची बैठक होणार असल्याची माहिती मिळते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.